नमस्कार सर्वांना. कुठे निघालोय?
रानात रानात.
चला.
चला रानात चला.
ऊसाच्या रानात. ऊसात ऊसात.
भुईमुग.
इकडे ऊस आहे. ही माझी मम्मी. तर निघालो आम्ही रानात, शेंगाच्या रानात. आई ही आहे क्रांती. ही इकडं निघाले बघा पुढं पुढं. लय कामाची आहे ती. आणि हे काय आहे सांगा बरं? सोयाबीन आहे. पुढे दाखवते तुम्हाला आता. मी चाललोय आता भाजी आणायला. चला पुढे पुढे बघा तुम्ही आता.